बॉलिवूड अभिनेता विक्रांत मेस्सीने वयाच्या अवघ्या 37व्या वर्षी अभिनय क्षेत्रातून निवृत्त होण्याची घोषणा केली. अभिनेत्याने आपल्या सोशल मीडियावर याबाबत अधिकृत पोस्ट शेअर करत सर्वांना मोठा धक्का दिलाय. करिअरच्या शिखरावर असताना तो चित्रपटसृष्टीपासून अंतर का बनवतोय असा प्रश्न आता अनेकांना पडलाय. अशातच अभिनेत्याने एक जुने विधान देखील व्हायरल केलंय, ज्यामध्ये त्यांनी काही धक्कादायक गोष्टींचा खुलासा देखील केलाय. बॉलिवूड अभिनेता vikrant massey वयाच्या 37व्या वर्षी अभिनयातून निवृत्त होतोय. अभिनेत्याने सोमवारी सकाळी त्याच्या सोशल मीडियावर याबाबत घोषणा केली. इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या एका नोटमध्ये अभिनेत्याने लिहिलं की गेली काही वर्षे आणि त्यानंतरची वर्षे अभूतपूर्व होती. तुमच्या अभूतपूर्व पाठिंब्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो. पण जसजसं मी पुढे जातोय तसतसं मला जाणवतंय की मी आता घरी जाण्याची वेळ आली आहे. पती, वडील, मुलगा आणि अभिनेता म्हणूनही. अभिनेत्याने पुढे लिहिलंय की येत्या 2025मध्ये आपण एकमेकांना शेवटचे भेटू, जोपर्यंत वेळ योग्य वाटत नाही तोपर्यंत. शेवटचे 2 चित्रपट आणि अनेक वर्षाच्या आठवणी. पुन्हा धन्यवाद प्रत्येक गोष्टीसाठी आणि त्यामधल्या प्रत्येक गोष्टीसाठी. सदैव ऋणी. या शब्दात विक्रांतने आपल्या भावना व्यक्त केल्या. एकीकडे अभिनेत्याच्या निवृत्तीने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला असताना दुसरीकडे सोशल मीडियावर चाहते विक्रांतने आपल्या मुलामुळे इंडस्ट्रीपासून दुरावा केल्याचा अंदाज बांधतात. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या the Sabarmati report या चित्रपटाच्या प्रमोशन दरम्यान अभिनेत्याने आपल्या मुलाबद्दलची भीती उघड केली होती. दैनिक भास्करला दिलेल्या मुलाखतीत विक्रांतने सांगितले की त्याला सोशल मीडिया आणि व्हॉट्सॲपवर धमक्या येत आहेत. या धमक्यांमध्ये त्याचा नवजात मुलगा वरदान, ज्याचं नाव वरदान आहे, त्यालाही लक्ष्य केलं जात आहे. बॉलिवूड अभिनेता vikrant massey इंडस्ट्रीमध्ये त्याच्या दमदार अभिनयासाठी ओळखला जातो. विक्रांतचा the Sabarmati report हा चित्रपट गेल्या महिन्यात प्रदर्शित झाला होता. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई केली नसली तरी त्यातील विक्रांतच्या अभिनयाचे भरभरून कौतुक होत आहे. अशातच आता विक्रांतच्या एका पोस्टने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. 1 डिसेंबर रोजी विक्रांत मेस्सीने अभिनयातून निवृत्तीची घोषणा केली आहे. विक्रांत मेस्सीची ही पोस्ट सोशल मीडियावर विशेषतः त्याच्या चाहत्यांमध्ये खूपच निराशाजनक वातावरण निर्माण करते. तो इतक्या लवकर अभिनयातून निवृत्त होईल अशी कुणालाही अपेक्षा नव्हती. अनेक युजर्सनी या निर्णयावर कमेंट करत आपला निर्णय योग्य नसल्याचं म्हटलंय.